वरून तुटेल बर.
नाही नाही मग
बारीक आपण तेवढी येते.
उलट चांगली.
नाही नाही
हा, मला काय
ही गोष्ट मला मान्य आहे, पण सांगत आहे असं जर हे- तू सांगत आहे त्या याच्यामध्ये
जरा पाण्याने हे करून जा.
बरोबर आहे ना?
बरं का?
त्याच्यामुळे टाकून घ्यायचं टाक, एक नंबर असं टाकून घ्यायचं मित्रांनो. मसाले एकजीव करायचे. नमस्कार मंडळी, मी akshaygabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या आखाड संपणार आहे आणि आज आपण चाललोय बकराचा भाग आणायला. तर मित्रांनो, कुंभेवाडीमध्ये आपण आहे ना, म्हणजे आमची वाडी आहे तिकडे आपण भाग घेतलाय बकराचा. इकडे आलोय आता मित्रांनो, एक दोन दिवस झाला आपण आहे ना हॉटेलवरती आलोय आणि आपण चाललोय आता बकराचा भाग आणायला. तर मित्रांनो, हो, वाडीतले लोक मिळूनच ना बकरू घेतात आणि त्याच्यात ना भाग घालतात. तसेच आपण मित्रांनो दोन बकरा घेतलेत आणि ते आपल्याला कापून त्याचे भाग घालायचेत. तर चला फटाफट चाललोय आपण आता, पप्पांना आपण चाललोय. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप काय बघायला भेटणार आहे, गावाकडे बकरू कसे कापतात आणि त्याचे भाग कसे घालतात ते. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपण एक भंडाराची रेसिपी बनवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. कोणी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मंडळी, फायनली आम्ही ना जागेवरती पोचलोय आणि मित्रांनो आपण यायच्या अगोदर एक बकरू कापलं होतं. तर मित्रांनो तेच खांडायचं काम चालू आहे आणि एक बकरू कापायचं राहिलंय. तर ते फटाफट आता आपण कापणार आहे. थोडंसं खांडायचं राहिलं, एवढं झाल्यावरती आपण ते एक बकरू आहे ना मित्रांनो, ते कापून घ्यायचंय. तर चला फटाफट आता कापून घेऊयात.
नाही तर शेड, हा शेड उभं करतो.
खावता का तुम्ही? करा ना चांगलं. हा.
पहिली आपली गावठी म्हण चाकण म्हणतात नंतर गुजरातवरून आणतो
गावरान, हा, गावरानच हे करा. हा.
बकरू चांगले आहे बरं का.
पाच पाच किलो.
काय?
आला नाही काय म्हणतो तू?
बरं का हो?
हा.
साठ हजाराची बकरा बघून मी म्हटलं एक पाच पंचवीस
आम्ही आणली होती मेली सगळी. नाही, त्याची मी तयार करून तिकडे टाका.
तयार करू आम्ही.
हा.
मसाले ठीक आहे का?
अजून एक टप पाहिजे होता. आहे का? पैसे नको रे. नको नको, नाही मी जाणार आहे तिकडे. मला काम आहे जरा.
किती
दोन येत.
तर रे
हा. दाम्या दाम्या दर्या.
वरून तुटेल बर.
नाही नाही मग इकडे फिरवा, इथे कापी दे बरं का.
कोण?
अहो, कोणता आवाज आहे?
कुठं रे आता? ए सांग त्याला, किरवाला किरवाला किरवा कुठं इकडे?
बाकी करा म्हणजे ते फुट.
थांबणार मा हात नाही खुडायला.
मांजर आला किरवा शर्ट.
मा हात खुडायला, थांब ना जरा.
कोयतं याचा मांजरा तुला पण याच्याबरोबर काप.
बसा ना राव, बसा ना, व्हायचं सगळंजण सगळंजण बसा ना बाबा.
जट नाही, जटल्याशिवाय नाही होत ना.
अरे इथं पंधरा गडी येतात बघ बरं, आम्ही दोघं ते झालो काम
हा, ते हेच होतंय करणार राहत बाजूला,
तेच झालं राव, काय सांगायचं.
नंतर वाटा घ्या येते.
आयत
केलं रे म्हणून
पण त्यावेळेस नव्हतं शिक्षण, आता दिसतं.
ते झालं नवरा अडवणीच केला. बीकॉम झाले तारा मात्र बरं बीकॉम झाले, नवरा अडवणी केलाय काय काय रे बाबा म्हणून म्हणतो आता बरं होतं बीकॉम झाली. एक जागी कापायचं ना ते बारीक कापून तेवढी होती.
उलट चांगली
नाही नाही
मला काय
बारीक कधी बकरी कापायची
मग बकरा अशी माणसं कापल्या तर बकरा सांग.
माणसं कापणार येत नाही, कोंबडी कापायची माहिती का?
हा कापायची पार कात्री आतली पार पूर्ण जमीन कापायची. काय काय बघून काप ना.
हात कापा नका रे दादा ना.
हे उघडत आहे
पळतील तिकडे बाबाला जाऊन यायची माझ्या बाबा हे करतो
मग करता तुझी काय झालं गाग्या तू
बेलकडी खाऊन मोकळं झालं पहिलं.
शिर्डीला जाऊन.
फक्त हे करतो
नाही रे, बेलकडी खाऊन मोकळं झालं पहिलं, कडेवरून पार.
औषध लायचं औषध नाही. अरे बा दात पडले त्या खेकडीन पायी विचार.
नाही खेकडी पाय नाही शहाण्या, त्या पोरा पोराच्या जीवासाठी दात ते काही असो, पण मी ते खेकडे खात होतो का?
मग काय मग काय? अरे हो पण खेकडी खेकडी गेलता का तुम्ही? नाही नाही पोराच्या जीवासाठी नाही, बुधा जयंती बी खेकडीच गेलत आणि तिथं दात पडलं ते.
हा खेकडी नव्हतं, खाली मातीत गेलो होतो रे.
हा आणि मग आपल्याला माहिती आहे ना चांगला हो, शेती काय
शेत शेती बघा गेलो होतो. अरे शेतीचा मोठा याड आहे आपल्याला, काय करता.
नाही पहिल्यापासून आहे यार कसा.
नाही नाही काय करणार, बरोबर आहे. दोन आपली किंमत कमी करू नये मागं नको. दोन बकरी मला मग दोन बकरी बघ माझ्या बकरं गाव बकरं नाही गाव बकरं आपल्याला पाहिजे होता ना असं तसं नाही वर्ष व्हायचं.
त्याला धार चांगली का नाही?
कोणीच उभं राहणार नाही
कोणीच नाही म्हणत.
कोणीच नाही उभं राहणार.
थांबा जरा.
खरंच नाही, खरंच सांगत आहे. म्हणजे
आणि एवढी गद्दारी
जर समजा नाही का तू जर असं हे झालं ना तर माई वाट बघेल ना तर मी त्याला ऐकायला पाहिजे का नाही?
बरोबर आहे ना.
मग वेळेला मग तुला जास्त तू कशी पडते काय रे?
याच्यात ठेवू घरात घ्या.
हा, ठेव. खडकी आहे ना?
हा, खडकी.
खडकी याच्यात आहे. हा, म्हणून म्हणते. होय, मी तुला
पप्पा हे सगळं झालं, एवढा भाग घालायचेत ना आता
मला काय करायचं
सगळं मित्रांनो तोडून झालं ना का डायरेक्ट आपल्याला भाग घालायचे. तर आपलं थोडंसं राहिले तोडायचं आता. पप्पा लागले तोडायला, फटाफट तोडून घेऊ आणि डायरेक्ट आपल्याला भाग घालायचेत मग.
त्याला वाटतं माझ्यासारखं कोणीच नाही.
हम्म, हम्म.
काय होतं?
माकडे मी विमल खातो ते काय थुकायसाठी खातो काय?
हो, लवकर ह्या करशाल खपशाल.
खपणारे माझे दुश्मन.
नाही, ही गोष्ट मला मान्य आहे, पण सांगत आहे असं तर हे तू सांगत आहे त्या याच्यामध्ये ब्लीच पाणी टाक जरा सकाळ आणि पाण्यामध्ये आणि त्या गोवाच्या पुढे हात थोडी टाक आणि सकाळ
ये- विमल म्हणजे
काय करायचे बघायचे आपण माझे आपण काय करायचं?
हा. मग ख- काय ना जुळतो आमच्यासारखं देऊन टाक.
हम्म. म्हणजे तू लगेच वर जाणार म्हणजे मला हातावर लटका.
आम्ही गेलो तर जाऊ दे.
ते राहू दे, ते माणूस नंतर हे करा. हड्डी टाका अगोदर. हा, हड्डी अगोदर हे करा.
जा ना तिथं बरं कशी बरं का लावली?
काल पाहिजे काल भरून घे ना फुल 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 भर.
का लावले? तुम्ही घ्या, तुम्ही तुम्ही घ्या ना.
तूच घे आता.
आता चल.
त्यांचं काही काम नाही ते.
इकडे घ्या तुम्ही, इथं इथं घ्या, इथं घ्या.
तिथे अजून
अरे जाऊ सपाट एवढं नाही जमणार.
जमल ना एवढा.
हा, एवढाच बसेल पंधरा.
बसल, बसल,
बसणार, पंधरा बसणार तेवढं.
तुम्ही जास्त झालं.
तिथून जा ना याच्यात.
आडिवराला जायचं होतं. मटणाला
मध्ये असेल बघ.
हा ना, बाजार दुसरं काम होतं जरा. बाजार तर नाही काही काम. ठेवायला घरात माणूस नाही कोणी.
संजय बस बस आता.
आणि ते जीवलाच नव्हते ते तेवढ्या पुढे तसेच होते.
हो, त्या- त्यामुळेच मी परत ते.
ते दुसरं काय केलं? दोन दोन होते ना, एकच होतं ना.
नाही, मी आधी
जीवलं होतं ना.
थांब जरा.
इथे ठेवते हा.
नाही, आतमध्ये चांगलं ना पान पाणी आहे ना, एक कळशी भरून फक्त चांगलं.
ते चांगला आण ग थोडा. ते कसले वरचा घाण पाणी आहे ते तुमचे.
ते लय कुठले ना तसंच ठेवलं काय नाही रे बाबा.
कोयते मारले.
वाट असं जरा जरा ओढ ना तिकडे तुझ्या.
हा तिकडे जागा आहे ना. हा, राहू तिकडं. चांगलं. ते धुवाय.
अजून मौशी टाकायची, वजडी टाकायची.
लई ना अजून.
तिकडं काय नाही बाबा यायचं काय?
काय?
पा- पाणी चांगलं.
हा थांबा जरा दोन मिनिटं.
कमी पडला का सांगा बरं का एखाद्या.
बरं जाऊ.
येणार नाही परत येणार नाही.
तिकडे आहे ना खायला.
जावं माहिती माझा बघेल, माझा बघेल ना.
पैसे पण आले आणि भाग पण आले. आहे का नाही?
हा.
हा, अक्षय तुला उचल चल. जा जा. हा.
उचला बाबा, चला तुमच्या मनानाकांचा.
तुमचे ना पैसे पण आले आणि वाटा पण घ्या.
उचलू का जाऊ?
हा उचला.
दिलं का?
मटण दिलं.
बरोबर करू नका, करू नका.
तुला उचल चल.
माझ्या आले.
हा, हा. तुमचे पैसे पण आले आणि
हा, असं करा.
आपले पण पैसे आले बरं का?
राजूचं बघा, राजू.
नाही, माझ्या नाव दिलं.
हा, संजय, हा.
आपले पैसे पण आले संजय, हा तुझे.
तो ऑनलाईन केलं का?
टेंगले सर, तुमचे पैसे पण आले.
हा, त्यांना द्या ना.
माझे राहिले बरं का.
तुमचं तुमचं बघा.
ए, धर तुझी वाटी.
राहिला फक्त जाऊ चार वाटे बरोबर.
मी एक राहिलो.
तर मंडळी फायनली आलोय घरी आणि मित्रांनो मम्मीनं त्यांनी सगळी तयारी क- केली. आपल्याला का एवढं मटण आलंय हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे मित्रांनो. मस्त एका ह्याच्यात पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे. इकडं कांदा कापलाय, तेजपत्ते, गॅस लावलाय का नाही ना? असं आपल्याला याला ना मित्रांनो थोडे थोडे केस त्याच्यामुळे आपल्याला स्वच्छ धुवायचे मस्त. नॉर्मल नॉर्मल केस का नाही फक्त
लय लांब आहे, तोडलं नाही रे हे.
तोडला नस
चरबी चरबी.
तिकडं टाकायचं, त्यात हळद आणि मीठ लावायचं आपल्याला.
हळद आणि मीठ लावून घ्यायचे. चला मस्त आपण मटण स्वच्छ धुवून घेतले. आता त्याला हळद आणि मीठ लावायचे. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो मीठ टाकून घ्यायचं बघा, असं असं मीठ टाकून घ्यायचं. परत आपल्याला म्हणजे उमायला टाकायला मम्मी, उमायला टाकायला.
हा, तुम्हाला टाकायला.
आणि याच्यावरून आता हळद टाकायची, अशी हळद टाकून घ्यायची. तर हळद आणि मीठ टाकले आपण. आता मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचे ते सगळं. तर इकडे बघा कांदा कापलाय मस्त, आम्ही यायच्या अगोदरच कापलाय मित्रांनो, मस्त रेडी सगळी तयारी झाली का नाही आम्ही.
हा
याच्यामध्ये आपल्याला असा कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा थोडासा लाल होऊन द्यायचा आहे. लगेच तापलंय का
हा,
मस्त आपल्याला आहे ना लाल करून घ्यायचा कांदा. आपण मस्त तेल टाकलं याच्यामध्ये, असं हलवत राहायचं आपल्याला म्हणजे. तर का मित्रांनो आता तेजपत्ता टाकायचा आपल्याला. मस्त कांदा लाल झालाय टाक. आणि इकडे बघा आपण हळद आणि मीठ लावले मित्रांनो, मस्त पाणी सोडले मटणाने, एक नंबर. हे पण आपल्याला मस्त टाकून घेतले. तर मस्त मटण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं टाक, एक नंबर असं टाकून घ्यायचं मित्रांनो. आता हे मस्त आपल्याला कांदा आणि तेजपत्ता मस्त मटणामध्ये एकजीव करून घ्यायचं. हा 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 एक नंबर बघा मित्रांनो.
फक्त तेजपत्ता वर आलं आणि सगळं मिक्स झालं.
हम्म हम्म एक नंबर
केसी
एकजीव करायचं बघा मित्रांनो मस्त आपल्याला.
आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे ना
आता त्याच्यावर परत ठेवायचं
परत, आणि त्यात पाणी ना.
पाणी. हा,
चला आता मस्त मित्रांनो झाले. आता याच्यात परत ठेवायचे, त्याच्यावरती आपल्याला नॉर्मलचं पाणी ठेवायचं आहे बघा. तर मंडळी फायनली आपलं मटण मस्त उमलंय. काढ बरं मग मी हे एकदा. मस्त उमलंय मित्रांनो, या का मस्त पाणी धरले आणि आपण टाकलेलं पाणी तसंच आहे. तर आता इकडं वाटण तयार केलं. मी काय काय टाकलं याच्यामध्ये?
त्याच्यात कांदा, खोबरा, लसूण, कोथिंबीर आणि हावरी.
हां हां हां. आणि इकडं बघा, इकडं काळं वाटण मित्रांनो, हे कांदा मसाला आणि मटण मसाला.
हां, हे मटण मसाला आहे.
हा
हां,
मटण मसाला टाकलाय मम्मीने. इकडं कांदा मसाला आहे बघा, कांदा मसाला टाकून घेतलाय.
कांदा मसाला,
आणि हा काळा वाटण आहे ना, काळा वाटण आहे बघा.
वाटण मसाला. हां,
वाटण केलंय मित्रांनो, तरी पण हे मसाला आपण वापरणार आहे.
वापरणार हळद आहे थोडीशी.
थोडीशी हळद बघा मित्रांनो, लाल मिरची पावडर हम्म टाक. हम्म. हम्म. तर चला आता मस्त आहे का मसाले आपण आहे ना, तरी मग आपण एक तास शिजवले मटण का नाही, एक तास.
हा, चांगलं शिजले. हा,
आता जास्त टाइम नाही लागणार ना, तरी अर्धा तास, अर्धा तासामध्ये मित्रांनो आपलं रेडी होईल.
नाही लागणार जास्त टाइम. हा, अर्धा तास. हा, आणि हे पाणी याच्यावर गरम करून घेतलेलं आहे पाणी
हां गरम केले ते त्याच्यामध्ये टाकायचे ना
याच्यात टाकायला. हा,
मस्त गरम पाणी मित्रांनो. गरम पाण्यामध्ये म्हणजे टेस्ट जात ना.
टेस्ट.
हां
हा, गार पाणी टाकलं ना का चव बिघडते.
हां आता मस्त मटण आपल्याला एकजीव करायचे.
हलवून घ्यायचं. हा,
हां मसाले एकजीव करायचे. हे गरम केलेलं पाणी बघा, हे टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये. हां टाकायचे.
बस.
तर मंडळी फायनली आपलं कालवण मस्त रेडी झाले. या का
कोथिंबीर टाकले ना.
कोथिंबीर टाकले ना वरून.
हां.
हा एक नंबर झाले बघा. एवढंच मित्रांनो आठवायचं आहे आपल्याला. हा हा जिभेलाच पाणी आलं डायरेक्ट. एक नंबर झाले ना.
हा.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच एंड करू. भेटूया लवकर एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.